एवढे चिंबोरे भेटलेत आपल्याला, जास्त मोठ्या मोठ्या नाही पण भेटलेत. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण गर्द्यांच्या सहाय्याने चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर हे आपले गर्दे आहेत. हे आपले दोन बांबूंचे काठ्यांचे गर्दे आहेत आणि दोन आपले PVC पाईपाचे दोन आपण बनवलेले आहेत. आणि असे कोंबड्यांचे वेस्टेज आहेत, हे टाकून आपल्याला चिंबोरे पकडायचे आहेत. हा ट्रॅप आहे, याच्यातून एकदा आतमध्ये गेल्यानंतर बाहेर येऊ शकत नाही परत. कोंबडीचा जो वेस्टेज आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि हा त्याच्यावर लावून घ्यायचा आहे झाकण. एकदा का चिंबोरी आतमध्येच गेली की परत बाहेर येऊ शकत नाही. हा बघा, आपला लावायला रेडी झालेला आहे. तसंच याला पण आपण लावून घेऊ. चार गर्दे आपल्या लावायला तयार झाले आहेत. चला बघू, चला लावून येतो.
फाटी वडी नाही.
तो फाट्या दगडी. हा मांडताना याचं तोंड आपल्याला खालच्या साईडला करायचं आहे. पाणी ज्या दिशेने वाहतोय त्या दिशेने तोंड करायचं आहे, कारण जो आपण चारा टाकलेला आहे त्याचा वास खाली जातो आणि मग चिंबोऱ्या त्या वासावर वर येतात. साईडची अशी दगडी लावायची ना आपल्याला, साईडची अशी दगडी लावून घ्यायची, निघला नाही पाहिजे. एक तर ट्रॅप लावून झालाय आपला, तर बाकीचे लावतो.
दुसरा पण ट्रॅप आपला लावून झालाय. आता बघू चल दुसरा कुठं लावायचा. तिसरा पण मांडून झालाय आपला. तिथं पुढे पण माझा आपल्याला एक. तिथं चिंबोरे असतील तिथं मांडूया. असं मस्त दगडीमध्ये त्याला पॅक करायचं आहे, पण निघाला नाही पाहिजे तो. बस. आपले सगळे गर्दी आता लावून झालेत. आता आपल्याला उद्या सकाळी यायचे काढायला. चला तर मग भेटू उद्या सकाळी. मित्रांनो, आता वाजलेत 7 आणि आपण आलो परत एकदा वलावर गर्दे काढायला. बघू किती चिंबोऱ्या पडल्यात. चला. काय धडपड धडपड करताय तुम्ही? तिन्ही भाई आमच्या स्वतःचा पडतोच, पण मला पण पाडणार या. आपला पहिला गर्दा आहे तो, आता आपल्याला काढून बघतोय किती चिंबोऱ्या पडल्यात.
आईच्या गावात.
चिंबोऱ्यांनी फाडला वाटतंय.
स्कॅम हो गया.
पहिल्या गर्दीची वाट लागली आपल्या, फुकट गेला, पाडलाय त्याला चिंबोऱ्यांनी.
किती आहेत माहीत नाही, पण आहेत. शेवटी तिने पडलाच. आहेत मित्रांनो, दोन चिंबोरे आहेत. एक चिंबोरी आहे. बघू शकता मित्रांनो, एक एक दोन दोन चिंबोरे पडल्यात, जास्त नाही पडल्या, पण ठीक आहे. एवढे चिंबोरे भेटल्यात आपल्याला, जास्त मोठ्या मोठ्या नाही पण भेटल्यात. चला तर मग घेऊया मोडाला आता.
पाणी पडला.
शिकाव चावली. चावली चिंबोरी. चिंबोरीने काम काढला असता आता, पण नशीब सोडला पटकन. बांगडा आणि नंगे आपण काढून घेऊ आता. हा मांदा आहे मित्रांनो, आपला काढून ठेवले साईडला.
नाग्यांचे पुढचे टोक असे काढून घ्यायचे. आपले चिंबोरे आता साफ करून झालेले आहेत. हे आपण नागे काढलेले आहेत सेपरेट. हा पेंदा काढलाय आणि हे फांगडे आहेत आणि हा मांदा आहे. तर आता आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर या नाग्यांचा मिक्सरला लावून खिमा करून घ्यायचा आहे. चिंबोऱ्या मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. नाग्यांचा खिमा करून घेतोय पहिला. खिम्याचा पाणी मित्रांनो आपल्याला घालून घ्यायचे आहे. मित्रांनो, तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आपण सर्व घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो पण कापून घेतलेला आहे आणि आता कांदा घालून घेतो आपण. थोडा लसूण घालून घेऊ. टोमॅटो आणि कांदा मस्त एक जीव होईस्तोवर आपल्याला शिजून घ्यायचे आहे. हिंग घालून घेऊया आपण, थोडी हळद घालून घेऊ आणि मसाला पण घालून घेऊ, गरम मसाला पण घालून घेऊ आणि मस्तपैकी परतून घेऊया. आता थोडं पाणी घालून घेऊ आणि मस्तपैकी आपला मसाला शिजवून घ्यायचा आपल्याला. मसाला मस्तपैकी तयार झालेला आहे आपला. तर मित्रांनो, मसाल्याला मस्त उकळी आलेली आहे आणि जो मगाशी आपण नांग्यांचा पाणी करून घेतला होता तो आता आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला चिंबोरे आणि फांगडे घालून घ्यायचे आहेत त्यामध्ये. तर चवीपुरता आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. थोडा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सुगंध तर मस्त येतोय, टेस्ट पण मस्तच असेल. मित्रांनो, चिंबोरचा रस्सा आपला ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. एक 5 मिनिटानंतर आपला चिंबोरचा रस्सा खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर मित्रांनो, आपली डिश खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर मग या खायला. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.